श्री स्वामी समर्थ. आज आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम वेगवेगळ्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने इथे आपण कॉर्नफ्लॉवर पावडर याचा देखील वापर करणार नाही, तर एकदम झटपट आपले आईस्क्रीम इथे बनवून तयार होतात. या पद्धतीने तुम्ही कुठलेही आईस्क्रीम बनवू शकता आणि ते देखील यापैकी कुठल्याही एका पद्धतीने. तर इथे मी मँगो, स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला असे तीन आईस्क्रीम बनवलेले आहेत. तर चला आता आंबे आहेत त्याच्यामुळे आपण सुरुवातीला आंब्याचा आईस्क्रीम बघूयात. त्याच्यासाठी एक किंवा दोन आंबे तुम्ही घेऊ शकता. आंबा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याला फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. फ्रीजमध्ये ठेवला नाही तरी चालेल, परंतु मी फ्रीजमध्ये ठेवून त्याला थंड करून घेतलेला आहे. अर्धा तास हा आंबा मी फ्रीजरमध्ये ठेवलेला होता. आता त्याचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि त्याला आता आपण कट करून घेऊयात. आंबा व्यवस्थित बारीक कट करायचा, नाहीतर मग मिक्सरमध्ये दळताना त्याचे जे मोठे तुकडे असतात ते व्यवस्थित बारीक होत नाही. तर इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि दोन चमचे दुधावरची साय घेतलेली आहे. दूध आणि साय हे देखील थंडच वापरायचे आहेत, रूम टेम्परेचरचे घ्यायचे नाहीत. तर इथे ताज्याच दुधावरची साय घ्यायची आहे, खूप जुनी अशी किंवा जिचा वास येतो अशी साय घ्यायची नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आंबा टाकलेला आहे आणि एक फुलपात्र भरून किंवा एक वाटी किंवा एक कप दूध टाकलेलं आहे. दूध देखील थंडच घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये दोन चमचे फक्त मी इथे साय टाकणार आहे. तुम्ही ते जर व्हीप क्रीम वापरणार असाल तर मग तुम्ही दूध किंवा साय टाकण्याची गरज नाही, फक्त आंबा आणि व्हीप क्रीम जरी घातली तर व्यवस्थित आईस्क्रीम इथे तयार होईल. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला मी चाळीस ते पन्नास सेकंद फक्त मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. टेक्स्चर बघा, खूप असं स्मूथ झालेलं नाही, फक्त स्लो स्पीडवरतीच मी फिरवून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण अजून साखर टाकलेली नाही, त्याच्यामुळे आता आपण साखर टाकणार आहोत. बघा याप्रमाणे फिरवून घेतलेलं आहे. आता इथे टेस्ट करून बघायचं ना आपल्याला कितपत गोड हवं आहे तितपत आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर याच्यामध्ये आता मी फक्त दोन चमचे साखर घालणार आहे. तर हे चमचे थोडेसे मोठे आहेत, तुम्ही आपले जे पोह्यांचे चमचे आहेत ते चार किंवा पाच चमचे भरून साखर घालू शकता आणि पुन्हा व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. एक मिनटं मी मिक्सरचा जो तिसरा स्पीड असतो त्याच्यावरती फिरवून घेतलेला आहे आणि आता टेक्स्चर बघा, एकदम स्मूथ असं आपलं मँगोचं आईस्क्रीम सेट होणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर खाली बटर पेपर घालू शकता, परंतु मी असंच आईस्क्रीम एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये टाकलेलं आहे. स्टीलचा डब्बा असेल त्याच्यामध्ये घातलं तरी चालेल. आता वरती ते माझ्याजवळ फूड पेपर आहे तो लावलेला आहे. हा पेपर नसेल तर ॲल्युमिनियम फॉईल असतो तो लावला तरी चालेल. आणि आता आपण या डब्याला झाकण लावून फ्रीझरमध्ये रात्रभर ठेवणार आहोत. आता दुसऱ्या प्रकारचा आईस्क्रीम बघूयात. तर याच्यासाठी मी व्हीप क्रीम घेतलेली आहे.
तर एक कप इथे मी व्हीप क्रीम घेतलेली आहे. व्हीप क्रीमचा मी इथे फोटो दिलेला आहे, जी क्रीम मी वापरते ती. तर ही व्हीप क्रीम गोड असते, त्याच्यामुळे इथे आता आपल्याला साखर घालण्याची गरज नाही. एक कप व्हीप क्रीम घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी एक कपच आपण दूध घेणार आहोत. तुम्ही अर्धा कप दूध घातलं तरी चालेल. आता स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आहे म्हणून माझ्याजवळ स्ट्रॉबेरीचा क्रश आहे तो दोन चमचे टाकलेला आहे. तुमच्याकडे स्ट्रॉबेरी असेल तर ती याच्यामध्ये दळून घातली तरी चालेल किंवा स्ट्रॉबेरीचा इसेन्स असेल ते पाच ते सहा ड्रॉप टाकले तरी चालेल. आता याला देखील तीस ते चाळीस सेकंद मिक्सरवरती फिरवून घेतलेला आहे आणि कलर डार्क आला नव्हता म्हणून रेड कलर टाकलेला आहे. दोन ते तीन ड्रॉप रेड कलर टाकलेला आहे आणि पुन्हा फिरवून घेतलेला आहे. व्हीप क्रीम घातलेली आहे म्हणून साखर टाकायची नाही, कारण व्हीप क्रीम ही गोड असते. तुम्ही जर फ्रेश क्रीम घालणार असाल तर तुम्हाला इथे साखर टाकावी लागणार आहे. आता जो आपला रेग्युलर स्टीलचा डब्बा असतो त्याच्यावर त्याच्यामध्येच मी आईस्क्रीम काढून घेतलेला आहे आणि थोडंसं उरलं होतं ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता दोन्ही देखील आपण वरतून पेपर लावून फ्रीजरमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. मी इथे स्टीलचा डब्बा वापरलेला आहे. तुम्ही इथे काचेचा बाऊल वापरला किंवा मुलांचा टिफिनचा जो डब्बा असतो तो वापरला तरी चालेल. फक्त फ्रीजरमध्ये ज्यावेळेस आपण आईस्क्रीम ठेवतो त्यावेळेस फ्रीजचं टेम्परेचर वाढवायला विसरायचं नाही, नाहीतर आईस्क्रीम सेट होणार नाही. तर आता तिसऱ्या पद्धतीने इथे आता मी व्हीप क्रीम वापरलेली नाही, हा मी इथे फोटो दाखवलेला आहे. तर ही अमूलची फ्रेश क्रीम मी इथे वापरलेली आहे. अर्धा कप फ्रेश क्रीम आहे, त्याच्यासाठी अर्धाच कप दूध घेतलेलं आहे. व्हीप क्रीम, फ्रेश क्रीम, दूध तुम्ही जेही घालणार असाल आईस्क्रीमसाठी ते सर्व थंडच घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी थ्री फोर्थ कप साखर टाकलेली आहे आणि दोन चमचे याच्यामध्ये मिल्क पावडर टाकलेली आहे. तर हे आईस्क्रीम आपण व्हॅनिलाचं बनवत आहोत, त्याच्यामुळे इथे व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. व्हीप क्रीम घातली तर व्हॅनिलाचं इसेन्स घातलं नाही तरी चालेल. फ्रेश क्रीम आहे म्हणून आपण व्हॅनिलाचं इसेन्स टाकलेलं आहे. याला देखील मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि एका डब्यामध्ये आता मी इथे याला काढून घेणार आहे. हा आईस्क्रीमचाच डब्बा आहे, जे आपण रेडीमेड पार्सल आणतो त्याचा डब्बा होता, त्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता मी डब्बे देखील वेगवेगळे दाखवलेले आहेत. आता याला देखील झाकण लावून फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. काहींना मी वरतून पेपर लावलेला आहे, काहींना पेपर लावलेला नाही. तर आता रात्र झालेली आहे. मी सकाळीच आईस्क्रीम सेट करण्यास ठेवले होते. जवळपास मी साडेदहा अकराच्या जो टाईम होता त्यावेळेस हे आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवलेले आहेत. परंतु मुलांना व्हॅनिलाचं आईस्क्रीम खूप आवडतं म्हणून त्यांनी रात्रीच हे आईस्क्रीम काढलेलं आहे, म्हणून मी याचा व्यवस्थित शूट घेतला नाही आणि रात्री व्यवस्थित दिसतही नाही. बघा, हे देखील खूप क्रीमी असं आईस्क्रीम बनलेलं आहे आणि जबरदस्त याची टेस्ट आलेली आहे. मुलांना हे आईस्क्रीम प्रचंड आवडतं, त्याच्यामुळे व्हॅनिलाचं आईस्क्रीम ते राहू देत नाही. आता दुसऱ्या दिवशी मी मँगोचं जे आईस्क्रीम आहे त्याला काढलेलं आहे. वरचा पेपर अलगद काढायचा, तो आईस्क्रीमला चिपकतच असतो, त्याच्यामुळे तो हळू हळूवारपणे काढून घ्यायचा. आणि हे बघा, आता एका ट्रेमध्ये याला इथे पलटी मारत आहे. तर हे आता आपण एका बाउलमध्ये काढणार नाही, तर याचे इथे आपण स्लाइस पॅटर्नमध्ये याला कटिंग करूयात आणि बघूयात. बघा आता हे देखील खूप स्मूथ असं आईस्क्रीम झालेलं आहे. याला कट करून दाखवते. आता याला मी स्कूपने काढत नाही, तर याप्रमाणे सुरीने कापून घेतलेलं आहे आणि याला आपण एका डिशमध्ये घेऊयात. बघा, खूप सुंदर हे देखील आईस्क्रीम तयार झालेलं आहे. कलर बघा किती छान आलेला आहे आणि याची देखील टेस्ट खूप छान लागते, कारण हापूस आंब्यापासून हे आईस्क्रीम आपण बनवलेलं आहे. बघा, एकदम क्रीमी असं आईस्क्रीम बनलेलं आहे आणि या आईस्क्रीममध्ये आपण दूध आणि साय घातलेले आहे, कुठेही क्रीम घातलेली नाही. हे आईस्क्रीम असे बनवले की कंट्रोल होत नाही, त्याच्यामुळे इथे शूट करता करताच मी देखील थोडंसं टेस्ट करून बघितलेलं आहे. आता आपलं तिसरं स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम आपण काढूयात. आता सुरुवातीला मी डिशमधील काढून घेतलं. बघा किती क्रीमी हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे आणि खरंच स्ट्रॉबेरीच्या आईस्क्रीमला टेस्ट खूप जबरदस्त लागते. तुम्ही दुसरं आईस्क्रीम ट्राय केलं नाही तरी चालेल, पण स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम नक्की ट्राय करून बघा. याच्यामध्ये फक्त व्हीप क्रीम आणि स्ट्रॉबेरीचा क्रश घातला किंवा स्ट्रॉबेरीचा इसेन्स घातलं तरी चालेल. बघा, त्या डब्यामधील आईस्क्रीम तुम्हाला बघूनच समजलेलं असेल, एकदम जबरदस्त आपला आईस्क्रीम इथे तयार आहे. आणि मी आपली जी वरणाची पळी असते तिच्यानेच हे आईस्क्रीम काढलेलं आहे. आईस्क्रीम स्कूप देखील वापरला नाही. खूप क्रीमी आणि खूप टेस्टी हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. खरंच नक्की ट्राय करून बघा. आता हे आपलं स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर इथे मी तीन पद्धतीने आईस्क्रीम कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. व्हीप क्रीम म्हणजे आपण जी केकसाठी वापरतो ती क्रीम, ती क्रीम जर तुम्ही घातली तर त्याच्यामध्ये फक्त जेवढी क्रीम घेतलं तेवढंच दूध घ्यायचं आहे आणि ती क्रीम थंडच वापरायची, परंतु बर्फाच्या फॉर्ममध्ये तिला वापरायची नाही. थोडीशी मेल्ट करायची आणि नंतर दूध घालून तिला मिक्सरमध्ये फिरवायचं. आणि फ्रेश क्रीम जर वापराल वापरत असाल तर जेवढी फ्रेश क्रीम घ्याल तेवढंच दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये साखर घालायची. जर तुम्ही साय घालणार असाल तर सायच्या तीन पट दूध घालायचं, त्याच्यामध्ये थोडीशी दूध पावडर आणि साखर घालायची. असे वेगवेगळ्या तीन प्रकारचे आईस्क्रीम इथे दाखवलेले आहेत, नक्की ट्राय करून बघा.
मी इथे बारीक सारीक जवळपास सगळ्या टिप्स सांगण्याचा प्रयत्न करेला केलेला आहे. तरीही तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.